जय मल्हार मित्रमंडळ पारगाव यांच्या वतीने राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे पनवेल तालुका कार्याध्यक्ष सुशीलकांत बाळकृष्ण तारेकर, उपसरपंच पारगाव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबई ब्लड सेंटर खारघर यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर सागर चौधरी यांच्या सहकार्याने आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला अनेक स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवत प्रतिसाद दिला. आलेल्या सर्व रक्तदात्यांचे स्वागत करून अल्प उपहार देऊन संस्थेकडून आभारपत्र व सन्मान करीत रक्तदाता प्रशस्तीपत्रक देण्यात आले.
हिरवी झाडे जंगलात, अहो हिरवी झाडे जंगलात सुंदर प्रेम बघायचा व सुशील ताके साहेब माणसं, अरुण तारेकर साई भक्त यांच्या हृदयात. सुशील, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, लाख शुभेच्छा. ओम साईराम, ओम साईराम.
पारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सुशीलकांत तारेकर यांच्या 46व्या वाढदिवसांचं औचित्य साधून आज हा इथं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांनी सातत्यानं 3 वर्ष ते रक्तदान शिबिर तर या पारगाव गावामध्ये आयोजित करत आहेत. त्यांचं काम या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने एक उत्कृष्ट असं नवोदित एक व्यक्तिमत्व म्हणून ते उभारून पाहत आहेत आणि त्यांनी आजपर्यंत त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगली कामं केली आहेत. त्यांच्या आई लक्ष्मीबाई बाळकृष्ण तारेकर ह्याही माजी उपसरपंच राहिलेल्या आहेत पारगाव ग्रामपंचायतीच्या आणि त्यांचीही कारकीर्द एक व्यवस्थितरित्या पार पडल्यानंतर लोकांनी त्यांच्यावर एक विश्वास म्हणून त्यांना सार्थपणे निवडून देऊन त्यांच्याकडून गावानं एक चांगली अपेक्षा ठेवलेली आहे आणि त्या अपेक्षेला ते पात्र ठरत आहेत. अशा पद्धतीनं हा या विभागातील एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. मी सुशीलकांत तारेकर यांना त्यांच्या 46व्या वाढदिवसानिमित्त मी पारगाव ग्रामपंचायतीचा माजी सरपंच महेंद्र पाटील त्यांना वाढदिवसाचं औचित्य म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून देतो आहे. आणि माझे सहकारी इथे एन जी तारेकर आहेत, अविनाश पाटील आहेत, सचिन कांबळे आहेत. हे सर्व सहकारी आम्ही नेहमी त्यांना सातत्याने या 3 वर्षापासून ते इथं उपक्रम राबवतात, त्यांना आम्ही सहकार्य करतोय. गावी त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करतोय. गावाच्या कुठल्याही कार्यामध्ये हा तरुण चांगल्या पद्धतीनं भाग घेत आहे आणि त्यांच्याकडं असणारं जय मल्हार मित्रमंडळ किंवा त्यांच्या आई या हरिपाठ मंडळाच्या सदस्य आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांच्या घरातील कोणी ना कोणी व्यक्ती असल्यामुळं लोकांची त्यांच्याकडून एक काम करून घेण्याची एक भावना आणि त्यांच्यावर असलेला विश्वास हा दृढ विश्वास आहे आणि त्यांना ते खरोखरच पात्र आहेत, एवढेच मी सांगू इच्छितो.
ग्रामस्थांनी या उपक्रमासाठी जो प्रतिसाद दिला आहे आणि आज सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या ज्या लोकांनी, सर्वांनी, नागरिकांनी गावातल्या मला ज्या शुभेच्छा दिल्या त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि तसं म्हटलं तर आमच्या या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सकाळपासून इथे म्हणजे खूप गर्दी झालेली आहे की कसं काय करायचं ते. आम्ही जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीनं जो आणि खारघरची श्री साई ब्लड बँक यांच्या वतीनं ब्लड डोनेशनचा कॅम्प राबवला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 100 ते 125 लोकांनी सध्यापर्यंत आता रक्तदान केलेलं आहे. असाच प्रतिसाद त्यांचा लोकांचा अजून चालू आहे. यानंतर आमचे एक अनाथ आश्रमाला, शाळेला वह्या वाटप आहे, नंतर वृद्धाश्रमाला धान्य वाटप हे प्रोग्राम याच्यानंतर ठेवले. तर जे आपण करतो काम त्याची पोचपावती म्हणून आपले लोक विश्वास ठेवतात आपल्या याची जे आहे ते. याच्यापुढे देवाकडे हेच मागणं आहे की सगळ्या लोकांना सुख शांती लाभू दे, चांगले आरोग्यासाठी आपण हे करतो, त्यांचं चांगलं आरोग्य, सुख शांती लाभो हेच देवाकडे सारखं मागणी आहे.
दिवस शिवाडी ह्या अंगणवाडीवर कार्यरत आहे, पण भावाला मी कधी पण बोलली का माझ्या अंगणवाडीत काय पाहिजे तर तो लगेच मदत करतो. आत्ता पण त्यांनी माझ्या अंगणवाडीत मुलांसाठी खाऊ आणि पुस्तकं वाटप केली, तर मी त्याला असंच म्हणजे मदत करत राहो ही शुभेच्छा देते आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आनंद वाटते ना, असाच जावा पुरं वारसा त्यांचा असाच वाढवा, सर्व गावाचा त्यांना सपोर्ट राहावा, सगळ्यांचा आशीर्वाद व्हावा, त्यांचे भावाबंधवाचा, त्याचे मित्रमंडळीचा, सगळ्यांचा त्याला सपोर्ट होऊन दे ना, आशीर्वाद होऊन दे, पुढे राहू दे त्याचा वारसा.
रक्तदान शिबिर किंवा कुठेही उपक्रम जर समजा आपण राबवले तर ते गावाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने अतिशय चांगला असतो.
करायचा, धर्म करायचा, कोण गरीब असेल त्याचा पूर्ण वारसा चालवायचा, तोच त्यांनी घेतलाय वारसा आणि त्याचा असाच चालेल.
आज आमचा भाऊ सुशीलकांत बालकृष्ण तारेकर याचा आज 46वा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी हा रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. गेली 3 वर्ष सतत तो हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. तो आमचा एक भाऊ आणि आम्ही 5 बहिणी, म्हणजे तशा आम्ही 7 बहिणी काकाच्या पकडून, पण आम्हाला कधीही त्यांनी म्हणजे वडिलांप्रमाणे माया, मोठा भाऊ असून म्हणजे वडिलांची कधीही कमतरता तो भासू देत नाही. साती बहिणीला म्हणजे एकसारखाच प्रेम करतो, हे करतो. आणि आमचं कुटुंबाचं सोडा, पण समाजातली कोणाला कसली मदत लागली तरी तो नेहमी पुढाकार घेतो. त्याच्या या कार्यात म्हणजे देवाने त्याला अजून यश द्यावं, उत्तरोत्तर त्याची प्रगती होत राहावं आणि असेच समाजकार्य त्याच्या हातून घडत राहावं हीच ईश्वराकडे प्रार्थना आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.